आपण उल्हास खोऱ्यातनं चौतीस पॉईंट ऐंशी टी एम सी वैतरणा खोऱ्यातून एकोणीस पॉईंट नव्वद टी एम सी असं एकूण चौपन्न पॉईंट सत्तर टी एम सी पाणी हे वळवणार आहोत त्या दृष्टीने आपण त्याचं संपूर्ण माझ्याकडे विवरण आहे ते सगळं विवरण मी देणार नाही पण साधारणपणे या चौपन्न टी एम सी पाणी मराठवाड्यात वळवण्याकरता सविस्तर प्रकल्प अहवाल हा तयार करण्याकरता आपण निविदा काढलेली आहे एकसष्ट कोटी रुपयाची आणि या प्रकल्पाचे फायदे काय तर जायकवाडीच्या धरणाच्या वरील बाजूस मंजूर पाणी वापर एकशे पंधरा टीएमसी आहे पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आपण एकशे साठ टी एम सीची धरणं बांधली आहेत आणि त्यामुळे या खोऱ्यामध्ये पंचेचाळीस टी एम सीची तूट तयार झाली आहे आणि म्हणूनच मग उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा कुठेतरी नाशिक नगर आणि संभाजीनगर असे जे वाद निर्माण होतात या प्रकल्पामुळे हे वाद नेहमीकरता बंद होणार आहेत कारण पंचेचाळीस टी एम सीची तूट आहे आणि चौपन्न टीएमसीचं नियोजन हे आपण या माध्यमातनं करतोय त्यामुळे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात सिंचनाकरता आणि पिण्याच्या पाण्याकरता या ठिकाणी आपल्याला पाणी उपलब्ध होईल आणि जसं मी सांगितलं की आज आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर आणि जालना हे सगळं जे आपलं क्लस्टर आहे हे एक नवीन औद्योगिक क्लस्टर म्हणून या ठिकाणी तयार होत आहे त्यामुळे त्या ठिकाणी पाण्याची मोठी आवश्यकता पडणार आहे त्याला देखील या प्रकल्पातनं एक मोठा फायदा हा निश्चितपणे होईल याच सोबत आपण दमणगंगा एकदरे गोदावरी हा प्रकल्प घेतलेला आहे त्याचसोबत दमणगंगा वैतरणा गोदावरी हा प्रकल्प घेतलेला आहे आणि पार गोदावरी याचं आपण हाही प्रकल्प आपण घेतलेला आहे आणि त्यासोबत नारपार गिरणा या प्रकल्पाचं आपण टेंडर देखील काढलेलं आहे आणि यातनंही मोठ्या प्रमाणात जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यातलं म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या कळवण देवळा मालेगाव आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे याचं देखील टेंडर आपण काढलेलं आहे एवढंच नाही तर आता एक अभ्यास आपण करतो वॅपकॉस्टच्या माध्यमातून की कोयना धरणातनं जे वाहून जाणारं पाणी आहे ते लवादाच्या निर्णयाला धक्का न लावता आपल्याला कोकणात कसं वापरता येईल या संदर्भातला एक अभ्यास या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे जून पंचवीस पर्यंत वॅपकॉस्टच्या माध्यमातनं या संदर्भात आपल्याला पूर्णपणे त्याची माहिती किंवा मा त्याचा जो प्रस्ताव आहे तो प्राप्त होणार आहे दमणगंगा पिंजाळ देखील आहे आणि तापी मेगा रिचार्ज हा एक महत्वाचा प्रकल्प आहे आतापर्यंत या प्रकल्पातली अडचण अशी होती की या प्रकल्पामध्ये मध्य प्रदेशसोबत करार करायचा होता आणि मध्य प्रदेशचं सरकार तयार नव्हतं पण मला सांगताना आनंद वाटतो की मध्य प्रदेशच्या सरकारच्या कॅबिनेटनी या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे त्यामुळे उत्तर महाराष्ट्रापासून विदर्भापर्यंतचा संपूर्ण खाणपान पट्टा आता या प्रकल्पामुळे लाभान्वित होणार आहे अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे कारण तापी नदीमुळे या भागामध्ये जो एक ऍल्युएल फॉल्ट तयार झालेला आहे तो फॉल्ट असा आहे की सगळं पाणी शोषून घेतो त्यामुळे त्या ठिकाणी कितीतरी टीएमसी पाणी शोषलं जातं त्याचा उपयोग जर आपण केला आणि आम्ही स्वतः मागच्या काळात तिथे गेलो होतो असं सरस्वती नदीसारखं ते आतून वाहत वाहत येतं आणि त्या ठिकाणी विहिरींमध्ये ते पाणी जाताना आपल्याला पाहायला मिळतं त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ते पाणी उपलब्ध होणार आहे या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्यामध्ये भोपाळमध्ये इंटरस्टेट बोर्डाची बैठक घेऊन दोन्ही राज्य याच्यावर स्वाक्षरी करतील आणि आपल्या खारपाणपट्ट्याचा सगळ्यात महत्वाचा विषय जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी आपण सोडवू शकणार आहोत ऊर्जा विभागाच्या माध्यमातून आपल्याला कल्पना आहे की आपण बळीराजा मोफत वीज योजना या ठिकाणी जाहीर केली आणि मोठ्या प्रमाणात पंचेचाळीस लक्ष कृषी पंपधारकांना मोफत वीज आपण त्या ठिकाणी पुरवतो आहोत संपूर्ण आर्थिक वर्षाचा याचा खर्च जवळपास चौदा हजार कोटी रुपये आहे मी माननीय वित्त मंत्र्यांचा कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट ते आभार मानेन की माननीय वित्त मंत्र्यांनी या योजनेमध्ये कुठलीही कपात केली नाही सुचवली नाही आणि त्याला जे पैसे लागले ते पैसे दिल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोफत वीज ही प्राप्त होते पण त्यासोबत एक महत्वाचा प्रकल्प जो देशाकरता पथदर्शी प्रकल्प ठरलेला आहे तो म्हणजे मुख्यमंत्री कृषी वाहिनी हा जो प्रकल्प आपण हातामध्ये घेतला आहे या प्रकल्पामध्ये आपल्याकडे जे आपण फिडर सेपरेशन केलेलं के आहे आणि कृषीचे फिडर आपण वेगळे केलेले आहेत एकूण कृषीला सोळा हजार मेगावॅट वीज आपल्याला द्यावे लागते देशामध्ये कृषी करता सर्वाधिक वीज देणारं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे आणि ही सोळा हजार मेगावॅट वीज जी आपण देतो आपल्याला कल्पना आहे की त्याची लँडेड कॉस्ट आठ रुपये प्रति युनिट आहे आठ रुपये प्रति युनिट आणि आपण शेतकऱ्यांकडनं करन जेव्हा घेत होतो तेव्हाही एक रुपया पंचवीस पैसे घेत होतो आणि एक रुपया पन्नास पैसे घेत होतो म्हणजे साधारणपणे साडेसहा रुपयाची सबसिडी आपण देत होतो या सबसिडीमध्ये अर्धी सबसिडी ही बजेट म्हणून जायची अर्धी सबसिडी आपण उद्योगावर त्या ठिकाणी लागली होती त्यामुळे उद्योगाचे विजेचे दर देखील हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढले होते आपण हा निर्णय घेतला की डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं आपली जी फिडर आहे त्या फिडरचं सोलरायझेशन जर आपण केलं तर ट्रान्समिशनचे लॉसेस होणार नाही प्रत्येकाला पंप बदला असं सांगावं लागणार नाही आणि म्हणून हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट हातामध्ये घेतला मला सांगताना आनंद वाटतो पूर्ण सोळा हजार मेगावॅटचं काम सुरू झालेलं आहे जवळपास दोन हजार मेगावॅटचं काम पूर्ण झालेलं आहे आणि दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत पूर्ण वीज जी आपण शेतकऱ्यांना देतो ही शंभर टक्के वीज सोलरच्या माध्यमातून जाईल अशा प्रकारचे नियोजन आपण केलं आता याचा दुसरा फायदा काय आहे जी वीज आपल्याला आठ रुपयाला पडायची ती वीज फक्त तीन रुपयाला आपल्याला पडते आहे म्हणजे युनिट मागे पाच रुपये आपण याच्यामध्ये वाचवतो आहोत त्यामुळे पुढच्या काळात दोन हजार सत्तावीस पासनं दादा आपण जी सबसिडी आम्हाला देत आहे त्या सबसिडीची म्हणजे तशी आवश्यकता पडेल पण ती सबसिडी जी आहे ती कारण जेवढे पैसे सबसिडीतनं मिळत आहेत केवढी विजेची खरेदीची कॉस्टच आपली कमी होणार आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय महत्वाकांक्षी अशा प्रकारची ही योजना आपण कार्यान्वित केली आणि अतिशय रेकॉर्ड टाईममध्ये मध्ये या ठिकाणी केली गतीशक्ती पोर्टलचा उपयोग करून आपण नऊ महिन्यामध्ये सगळ्या विकासकांना जागा उपलब्ध दे करून दिला काहींना खासगी घ्याव्या लागल्या तिथे आपल्याला माहिती आहे आपण नवीन मॉडेल आणलं होतं की शेतकऱ्याच्या जमिनी या किरायाने घेता येतील त्या त्यांनी किरायाने घेतल्या आणि म्हणून जवळपास हे काम अतिशय वेगानं चाललेलं आहे आणि साधारणपणे आपण जर या ठिकाणी बघितलं तर यातनं सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज मिळणार आहे कोणालाही रात्रीच्या विजेची विजे आवश्यकता पडणार नाही आणि जवळपास याच्यामध्ये शासनाच्या सबसिडीची पाच हजार पाचशे कोटी रुपयाची बचत होणार आहे आणि एकूण वीज खरेदी खर्चामध्ये दहा हजार कोटी रुपयाची बचत या माध्यमातून होणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं कार्बन उत्सर्जनामध्ये पंचवीस टक्क्याची कपात ही एकट्या या योजनेमुळे म्हणजे जो ऊर्जा विभाग जे कार्बन उत्सर्जन करतं एकट्या या योजनेमुळे त्यात पंचवीस टक्क्याची पंकजाताई बसलेले आहेत म्हणून त्यांना सांगतो त्यांच्या विभागाला की आम्ही तुमच्या मॅन्डेटमध्ये बसतो आहोत आणि आम्ही पंचवीस टक्के या ठिकाणी कपात करतो यासोबत विकसित भारत याच्या अंतर्गत आपण एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आणि आपण असं ठरवलं की दोन हजार तीस सालापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण जी काही ऊर्जा वापरतो त्यातली किमान पन्नास टक्के ऊर्जा ही अपारंपरिक ऊर्जा स्त्रोतात आली पाहिजे जास्ती मागच्या वर्षीपर्यंत केवळ वर तेरा टक्के होते पुढच्या वर्षी ती पंचवीस टक्के होईल मला सांगताना आनंद वाटतो हाती घेतलेले प्रकल्प किंवा सुरू झालेले प्रकल्प जे दोन हजार तीस सालापर्यंत पूर्ण होणार आहेत त्या प्रकल्पात ते पूर्ण झाल्यानंतर दोन हजार तीस साली महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के वीज ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं या ठिकाणी